श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊलीचा हा दिव्य आणि पवित्र संदेश जिथे कुणाला प्राप्त होईल आणि ज्याची प्रथम दृष्टी यावर पडेल तो भाग्यशाली आहे. स्वामी माऊली आज तुम्हाला काही महत्त्वपूर्ण संदेश देण्यासाठी या माध्यमाच्याद्वारे आले आहेत, तेव्हा लक्षपूर्वक हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, कुठेही जाण्यापूर्वी तू माझे स्मरण कर. तू जेव्हा नित्य स्मरणात माझे नाम घेशील तेव्हा प्रत्येक ठिकाणी तुला माझे स्वरूप दिसून येईल. तुझ्या प्रत्येक कार्यात मी मदतीला तुझ्या सोबत असेल. बाळा, घाबरू नको. मी तू जिथे जिथे जाशील तिथे तिथे तुझ्या सोबत आहे. कोणत्याही कार्यात घाबरू नकोस, पुढे पाऊल टाक. मी सदैव तुझे संरक्षण करत आहे. माझे नाम घेत असताना माझ्यावर संपूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेव, कारण तू जे काही मागत नाहीस तेही मी देण्याचे सामर्थ्य ठेवतो. तुझा देव महान आहे. बाळा, तुझ्या देवावर तुझी किती नितांत श्रद्धा आहे हे तुझ्यासाठी चमत्कार प्राप्त करण्यापेक्षाही अधिक आवश्यक आहे. बाळा, तू जेव्हा आमच्यावर संपूर्ण भार सोपवशील तेव्हा तुला कुठेही कठीणाई आणि काहीही काळजी वाटणार नाही. बाळा, तू जे काही नवीन शिकू इच्छितोस त्यासाठी तुझे मार्ग मोकळे करून देत आहोत. त्या मार्गावर चालताना तुला काही अडथळे येतील, पण घाबरून जाऊ नकोस. ते अडथळे दूर करणारे आशीर्वाद क्षणात तुझ्यापर्यंत येऊन तुझे अडथळे नष्ट होतील. आज जो कोणी माझा प्रिय बाळ हा संदेश प्रेमाने श्रद्धेने ऐकत आहे त्याच्यावर मी माझ्या मायेचा, आनंदाचा, आशीर्वादांचा आणि चमत्काराचा वर्षाव करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू भाग्यशाली आहेस. तू पाहून दुर्लक्ष केले नाहीस आणि हा संदेश ऐकायला घेतला आहेस. जो कोणी देवावर नितांत श्रद्धा ठेवतो, भक्तिभावाने देवाची पूजा करतो, आणि जो कोणी देवाकडे दुर्लक्ष करत नाही त्याला दैवी शक्ती कुठल्या ना कुठल्या रूपात मदत करत असते. जर तुम्हीही ते अनुभव घेतले असतील, देवाने तुमची मदत केली असेल तर देवाला धन्यवाद द्या, कारण धन्यवाद केल्यामुळे तुमच्या मनातील ते भाव देवाकडे नक्कीच पोहोचतात आणि तुम्हाला अधिक ऊर्जा आणि उत्साहाची, आनंदाची प्राप्ती होते. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्यात तर सुख आणि दुःख हे काही कायमचे नाहीत हे तुमच्या लक्षात येते. जेव्हा सुख येते तेव्हा तुम्हाला आनंद होतो आणि काही दुःख येते तेव्हा तुम्हाला खूप काही कंटाळवाणे आणि त्रासदायक ठरते. तेव्हा काही क्षण सुखाचे आणि काही क्षण दुःखाचे हे आयुष्यात चालतच राहणार आहेत. हे एक जीवनाचे चक्र आहे. याच चक्रात असताना तुम्हाला काही माणसे भेटतील जी तुमच्यासाठी योग्य ठरतील आणि काही माणसे तुमचा विरोध करून तुमच्या जवळून निघून जातील. त्यातील काही तुमचा हात नेहमी करता धरतील तर काही तुमचा हात सोडून तुमच्यातून दूर निघून जातील. जे तुमचा हात सोडून निघून जात आहेत त्यांना सोडून द्या, त्यांना बंधनात ठेवू नका, कारण ते तुमच्याजवळ राहू इच्छित नाहीत. देव म्हणतात, कधी कधी काही मनासारखं घडलं नाही तर रडत बसायचं नाही, कारण तुझी आशा तुला पुढच्या स्तरावर नेऊ इच्छिते. तू जर त्या नात्यांमध्ये गुरफटून राहिलास तर काही नाते सुटण्याचीही तयारी होते. म्हणूनच जे तुझा हात धरतात त्यांच्यावर प्रेम कर, त्यांच्यावर माया कर. दुसऱ्यांचे बघत बघत आयुष्य घालवायचे नाही. कुणावर कधीही द्वेष करायचा नाही, कुणालाही उलट उत्तरे द्यायचे नाहीत. प्रत्येकाचा एक दिवस ठेवला आहे, त्या दिवसाची वाट पाहत प्रत्येक क्षण आनंदात घालवायचा. तुम्ही जे काही मागत आहात ते तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. ज्या नात्यांमुळे तुम्हाला काही क्लेश, त्रास झाले आहेत ते तुमच्यातून दूर राहू इच्छितात तर त्यांना राहू द्या, त्यांच्याकडे काही काळ दुर्लक्ष करा. स्वामी माऊली तुम्हाला काहीतरी मौल्यवान सांगू इच्छितात. बाळा, जेव्हा तुम्ही आयुष्यात स्वतःवर विश्वास ठेवायला सुरुवात करतात तेव्हा तुम्ही अर्धी लढाई स्वतः जिंकलेले असता. ज्यांच्यात हिंमत आहे त्यांनाच या जगात किंमत आहे. तेव्हा आपली किंमत करायची की आपल्याला खोटे नाणे ठरवायचे हे तुम्ही तुमचे ठरवायचे. बाळा, कधीही विश्वास गमावू नका.
आशा सोडू नका. काही गोष्टी मनाविरुद्ध होतात तेव्हा मनाला धैर्य द्या, सबुरी द्या, कारण सर्व काही देव तुमच्या हितासाठी करत आहेत हे विसरून जाऊ नका. स्वामी माऊली म्हणतात, थोडा विचार करा. या जगाचे रंगमंचावर तुमची जागा अशी असली पाहिजे की तुमची भूमिका झाल्यावर सुद्धा टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. जर तुमचे आयुष्य असे असेल तर तुम्हाला किती आनंद वाटेल, तुमच्या आई वडिलांना किती आनंद वाटेल. त्यामुळे तुम्ही तुमचे आयुष्य आनंदी आणि असे रंगमंचावर चमकवणारे बनवा की ज्यामुळे तुमच्यासाठी निरंतर कुणालाही तुमचा हेवा वाटेल, आदर वाटेल आणि पुढच्या पिढीलाही तुम्हाला आदर देताना अभिमान वाटेल. याप्रमाणे जगणे शिका. देव म्हणतात, तू कधीही हरणार नाहीस, कारण मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. या ब्रह्मांडातली दिव्य शक्ती जेव्हा तुझ्यासोबत कार्य करत आहे तेव्हा तुला कुठेही घाबरण्याची आवश्यकता नाही. तुझे पाऊल पुढे टाकत राहा. तुम्ही ज्या मार्गावर चालत आहात त्या मार्गातून अनेक अडथळे दूर करण्यात आले आहे. देवांनी तुमच्यासाठी असा मोकळा आणि आनंदी मार्ग तयार केला आहे ज्यावर तुम्ही फक्त पुढे चालत राहा. तुमच्या आयुष्यात येणारे काही आनंद तुम्हाला याच मार्गावर प्राप्त होणार आहेत. तुम्ही कधीही हे विसरू नका की हे संपूर्ण ब्रह्मांड देवाने निर्माण केलेले आहे आणि हा ब्रह्मांडधीश तुमच्या सोबत आहे. तेव्हा तुम्हाला कुठल्याही कारणाने घाबरण्याची आवश्यकता नाही. जे कार्य तुम्हाला देवाने सोपवलेले आहे त्यात तुम्हाला भरघोस यशाची प्राप्ती अवश्यच होणार आहे. हा खूप काही मोठा विचार तुम्ही जर आपल्या मनात उतरवलात तर तुम्ही कुठेही कमी पडणार नाहीत हे ध्यानी धरा. देव सतत तुम्हाला मदत करायला आले आहेत, तेव्हा देवाचे धन्यवाद करायलाही विसरू नका. काही काळात तुमच्या घरातली व्यक्तीच तुम्हाला एक मोठी आनंदाची बातमी देण्यासाठी येणार आहे. त्यासाठी तुम्ही सज्ज असावे, कारण ती आनंदाची बातमी ऐकण्यासाठी तुमचे कान आणि तुमचे मन आतुरलेले आहे. ती आनंदाची बातमी लवकरच तुम्हाला प्राप्त होईल, कारण देव देवाची अफाट शक्ती तुमच्यासाठी कार्य करत आहे याचा अनुभव तुम्ही आता लवकरच करणार आहात. देवाने तुमच्यासाठी तो आनंद पाठवलेला आहे, तो लवकरच तुम्ही प्राप्त करून आनंदी होणार आहात. ज्या क्षणाला तुम्ही ते प्राप्त कराल तेव्हा तुमचे मन अधिक हर्ष उल्हासाने भरून येईल, आनंदाने भरून येईल आणि तुमचा देवावरचा विश्वास अधिक वाढेल, यात शंका नाही. स्वामी माऊली म्हणतात, तुम्ही सत्य ऐकत आहात. तुम्ही जेव्हा हा संदेश ऐकत आहात तेव्हा काही आनंदाची बातमी तुमच्याकडे लवकरच येणार आहे. जेव्हा तुमच्या मनातील ती इच्छा देव पूर्ण करतील तेव्हा देवाला धन्यवाद करायला विसरू नका, कारण देवाची अफाट शक्ती आणि ऊर्जा तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच कार्य करत आहे. देवाचे चमत्कार लवकरच तुमचे जीवन परिवर्तन करणार आहे. तेव्हा त्या शक्तीला तुमच्या मनापासून स्वीकार करा. देवाची अफाट शक्ती तुमच्यासाठी चमत्कार घडवत आहे. तो चमत्कार जो कोणी मनापासून स्वीकार करेल त्याला तो अगदी अठ्ठेचाळीस तासात देखील प्राप्त होईल. जर तुम्ही ती शक्ती आणि तो आनंद प्राप्त करू इच्छिता तर स्वामी माऊली मी ती शक्ती स्वीकारण्यास सज्ज आहे अशी कमेंट करायला विसरू नका. आज जो कोणी जे कोणी स्वामी प्रिय बाळ हा संदेश शेवटपर्यंत ऐकत आहेत त्यांच्या घरी स्वामी देव ती आनंदाची बातमी लवकरच देवोत. सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीच्या वाटा मोकळ्या करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. माझा स्वामी शक्तीवर विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ. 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 माझा स्वामी शक्तीवर विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ.